तर प्रेक्षकांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेसाठी खास मी हे चॅनल काढले, त्यामुळे ते सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर आपण बघतोय या सुशीलाबाईचे आणि सुरेखाबाईचे जोरदार भांडणं चालले आहेत. आता ही सुरेखा म्हणते, माझं घर माझं घर काय म्हणत असते ग तू? हा सरकारवाडा माझ्या संग्रामने विकत घेतलाय लिलावात. आता ही छबी सगळे गंमत बघते या दोघींची. सुशीलाबाई म्हणतात, आहे ना आहे सरकारवाडा इथे नाही, तुझी संपत्ती आहे, लई पैसा आहे, पण बाईची संपत्ती म्हणजे तिचा नवरा असतो या घराचा मालक, आणि या घराचे मालक फक्त माझा नवरा आहे. त्यांना बाहेर गावाला जायचं होतं, त्यांनी आज मला उठवलं, तुला नाही उठवलं. गाडीपर्यंत त्यांनी मला नेलं, तुला काय दिसतंय ग? गजराज धोंडे पाटलांची बायको म्हणून समाजात मला मान आहे, तुला नाही. हे तुला पण लवकरच दिसल. सुरेखा चिडते आणि म्हणते, तुझा तोरा तुझा मान सारखं आपलं माझं माझं करत राहणं, तुझी घमेंड ना अशी मातीत मिळवते की नाही बघशीलच तू. ज्या नवऱ्याच्या जीवावर इतकी उड्या मारतेस ना तू, इतकी मिजाज करतेस ना, त्याच्या समोर तुला या घरातून नाही बाहेर काढलं ना तर नावाची सुरेखा नाही मी. सुशीलाबाई म्हणतात, जा ग जा, तुला मी माझ्या आयुष्यातून आधी पण बाहेर काढली होती आणि आता पण माझ्या घरातून तुला मी हाकलून देणार आहे. नाही काढलं ना तुला घराच्या बाहेर तर नाव नाही सांगणार सुशीला गजराज धोंडे पाटील. सुशीलाबाई त्या सुरेखाला अशी धमकी देऊन निघून जात असतात. पण आता ही सुरेखा खूप चिडते आणि म्हणते, जागच जा, मी पण बघून घेते, येणारा काळच ठरवेल की कोण कोणाला घराच्या बाहेर काढते ते. सुशीला, आज मी तुला एक चॅलेंज देतेय, नाही तुला या घराच्या बाहेर काढलं ना तर नावाची सुरेखा नाहीये मी. तुला या घराच्या बाहेर फेकत नाही ना मी, तोवर मी पण गप्प बसायची नाही. यो सुरेखा गजराज धोंडे पाटीलचा शबूद आहे. इकडे छबी पिंकीच्या खोलीत येते आणि म्हणते, आत येऊ का? पिंकी म्हणते, असं काय परमिशन वगैरे मागताय छबी ते, या ना. आता लगेच ही छबी म्हणते, अगं तसं नाही, मला वाटलं युवराज झोपला वगैरे असेल खोलीत. पिंकी म्हणते, अहो नाही झोपले नाही, ते उठलेत केव्हाचे, आंघोळीला गेलेत. काय झालं छबीताई, तुम्ही एवढ्या नाराज का दिसताय, काही झालंय का? मग ही छबी म्हणते, अगं पिंकी, काल रात्री तू जे काही केलंस ना त्यासाठी thank you. Pinky म्हणते, thank you कशासाठी? Thank you म्हणण्यासारखं काय आहे त्यात, आणि माझं घर नाही आहे का? असं बोलून तुम्ही मला बरकं करताय आता. छबी म्हणते, अगं तसं नाही गं, पण खरं सांगू का, मला वाटत होतं तू सुरेखा मावशीच्या बाजूने आहेस, पंचायतीत तू तिच्या बाजूने निर्णय दिला ना म्हणून मला तुझा राग आला होता गं. तेव्हा पिंकी म्हणते, अहो छबीताई, मी सगळ्यांना पोट तिडकीने हेच सांगते की मी सरपंच म्हणून तो निर्णय घेतला, मला त्यांची बाजू पटली ना म्हणून, पण याचा अर्थ असा होत नाही की मी सासूबाईंच्या विरोधात आहे, मी तर माझ्या सासूच्या बाजूनेच आहे आणि माझ्या सासूबाईच्या मान आणि प्रतिष्ठेला मी धक्का लागू देणार नाही. छबी म्हणते, हो ग, खरंच म्हणूनच मी सॉरी म्हणायला आली आहे तुला. खरं तर मी सुद्धा वकील म्हणून न्यायाच्याच बाजूने उभं राहायला हवं होतं, सरपंच म्हणून तुझी भूमिका मी समजायला हवी होती, पण मला कळलं नाही ग, मी ना भावनेच्या आहारी गेले. पण असो, मी जे करायला हवं होतं ते तू करून दाखवलंस, खरंच thank you ग पिंकी.
पण पिंकी, मला टेन्शन आलंय ग आता. आई आणि सुरेखा मावशीमध्ये खूप भांडणं होत आहेत. आता ही भांडणं कुठल्या डोक्याला जातील ना सांगता येत नाही. आता छबीने सकाळी त्या दोघींची जे काही भांडणं झाले ना ते सगळे पिंकीला सांगितले. ते ऐकल्यानंतर पिंकी म्हणते, हे बघा, डोंट वरी छबीताई, मी त्या सुरेखा मावशीचा अन्याय आपल्या सासूबाईवर नाही सहन करणार. नाही म्हणजे त्यांना त्रास झालाय म्हणून त्या इतरांवर सूड उगवणार असतील ना तर ते बरोबर नाहीये आणि हे मी होऊच द्यायची नाही. तुम्ही काळजीच करू नका, घर तुटण्याचा प्रश्नच येत नाही. मी माईसाहेबांना वचन दिलंय, त्या जेव्हा परत येतील ना तेव्हा त्यांना आपलं घर एकत्र दिसणार आहे. माझा वादा तर तुम्हाला माहितीच आहे, धनुष्यातून सुटलेला बाण असतं, टेन्शन नाही लेणे का. आणि आता तुम्ही पण आहे साथीला, मग काय माझी ताकद अजूनच वाढली आहे. पिंकी म्हणते, जो हे घर तोडायचा करेल कांड त्याचा वाजूयात बँड. छबी आता तिला मिठी मारते आणि म्हणते, कसं सुचतं ग तुला हे सगळं. तर यांचे गैरसमज दूर झाले असं त्यांनी दाखवलंय. आता पुढे ना या सुरेखाबाई मेकअप करत असतात तेवढ्या संग्राम येतो आणि त्यांना म्हणतो, आई अगं तिळगुळ घे आणि गोड बोल. आता त्या तिळगुळ घेणार तेवढ्यात त्यांना काय आठवतं माहीत नाही. संग्राम म्हणत असतो, अगं आई तू खूप छान दिसतीयस. पण आता लगेच या उभ्या राहतात आणि काहीतरी कपाटातून काढतात पिशवी आणि संग्रामच्या हातातली तिळगुळाची वाटी घेतात आणि निघायला लागतात. संग्राम म्हणतो, आई तुझं काय चाललंय, काही सांगशील का मला, असं का वागतीयस तू? लगेच ही सुरेखा म्हणते, कसं वागायचं ते तू शिकवशील का मला? आणि मग म्हणतात, नको रे बाबा एवढी काळजी करूस माझी, मला चांगलं माहिती आहे मी काय करतीये ते. बरं बाबा बोल, काय झालं, काय पटत नाहीये तुला? संग्राम म्हणतो, अगं आई ही माणसं कशी वागवतायत तुला आणि तू माझ्याकडून तिळगुळ घेऊन त्यांना द्यायला चाललीये का? हे सगळं तू का करतीयस? आता लगेच सुरेखाबाई म्हणतात, पिंकीसाठी घेऊन चाललीये मी हे सगळं. संग्राम म्हणतो, तू नेकलेस त्या पिंकीसाठी घेऊन चाललीयस, ती किती पाणउतारा करते तुझा. आता लगेच सुरेखा म्हणते, तुला काय वाटतं मला राग येत नाही, माझा पाणउतारा होतोय तर? पण एक गोष्ट लक्षात ठेव, अनुभवावरनं सांगतेय तुला, आपण रागराग केला, चिडचिड केली तर काहीच साध्य होत नाही. आज ताईने चॅलेंज केलं ना मला, मी पण तिला चॅलेंज केलंय की कायमचं या घरातनं मी तिला काढेल म्हणून. खूप विचार केलाय मी, शत्रूचा शत्रू आपला मित्र असतो आणि तो आपल्या कोठ्यात आला ना तर फायदाच होतो आपला. तू बघ आता मी काय करते ते. पण आता त्या त्या नेकलेस घेऊन बाहेर जातात तेव्हा संग्राम विचार करतो, आईला कसं कळत नाहीये, हे चुकीचं वागतीये ती. आता इकडे या सुशीलाबाई सगळ्यांना नाश्त्याला बोलवत असतात, चला पोराय हो नाश्त्याला चला, तुमची सहकार चळवळ काय संपली नाही काय, साहेब नाहीये मुंबईला गेले, चला जेवायला चला, उपाशी राहू नका. सुरेखा मावशी म्हणतात, एक मिनिट थांबा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोलायचं, घे ग तायडे. सुशीलाबाई म्हणतात, घ्या, संक्रांत केव्हाच उलटून गेली ना आता तिळगुळ देताय, संक्रांतीची काही माहितीच नाही ना म्हणून काही केलंच नाही काही. आता लगेच सुरेखाबाई म्हणतात, हा ग हो इसरले ग मी नंतरच वाटतेय तिळगुळ, माझ्याकडनं तर झाली चूक, पण तू तर घरंदाज आहेस ना ग, तू का इसरलीस? सुशीलाबाई म्हणतात, घरात एवढी मोठी संक्रांत असल्यावर कोण सण साजरा करणार आहे?
नाही, कोणता ग्रह माझ्या घरात येऊन बसलाय माहिती नाही. संग्राम आता तिथेच येऊन बसलाय. पण आता लगेच सुरेखाबाई म्हणतात, एवढा कडवटपणा ठेवू नको ग तायडे माझ्याबद्दल, तरी पण घे बाई तिळगुळ, वाटलं तर गोड बोल, घे ग तायडे. आता त्या सुशीलाबाई घेतात तिळगुळ, पण आता लगेच या सुरेखाबाई सगळ्या पोरांना म्हणतात, काय रे पोरांनो, अरे मावशी मी तुमची, तिळगुळ घ्या आणि गोड बोला माझ्याशी, माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशीच असणार आहे. सत्या घे रे बाबा तिळगुळ, अरे घे. आता सत्या तिळगुळ घेतो तेव्हा या सुरेखाबाई त्याच्या पाठीवर टपली मारतात आणि म्हणतात, काय रे सत्या, अरे चित्रासारखी इतकी चांगली बायको मिळाली आहे तुला, पुरुषासारखा पुरुष आहेस तू, बाहेर पडावं, चार पैकं कमवावं, ते काही नाहीच येत तुला, तिला पण बरं वाटेल रे. आता लगेच सत्या म्हणतो, तिळगुळ घेऊन गोड गोड बोलायचं ना म्हणून बोलतोय, नाही तर तू जे बोलतीयस ना त्याचं उत्तर होतं माझ्याकडे. आता लगेच ही म्हणते, वा काय संस्कार आहेत, वा वा. आता लगेच छबीकडे जाते ती आणि म्हणते, काय ग छबी, आता किती दिवस तू माहेरी पडणार आहेस अशी? अगं सासरी जाव, सासरच्या लोकांची मर्जी राखाव, तिकडे जाऊन नांदबाई एकदाची, म्हणजे कसं सगळं काही व्यवस्थित मार्गी लागेल. छबीला राग येत असतो तिचा, पण तरी पण छबी काहीच बोलत नाही. आता लगेच सुरेखाबाई डॉल्बीकडे जातात, म्हणतात, डॉल्ब्या, काय रे डॉल्ब्या, लई मोठा झालास र तू, तू जेव्हा तुझ्या आईच्या पोटात होता ना तेव्हा मला लई इच्छा होती बघ तायडीला बघायची, पण जमलंच नाही. हरकत नाही आहे, आता मी आली आहे ना, आता मी तुझे भरपूर लाड करणार बघ, खा खा तिळगुळ खा, गोड गोड बोल. आणि बरं केलं बाबा तू लग्न केलं ते. आता निरीकडे बघते ती आणि म्हणते, निरी लई चांगली पोरगी आहे हा, मला चित्रानं सांगितलं सगळं, निरी तुझी बायको आहे ना, अशीच साथ दे हा निरीला. आता ह्या सुशीलाबाई चित्राकडे रागाने बघत असतात. सुरेखाबाई लगेच निरीला म्हणतात, ए निरे काळजी करू नकोस, कोणी किती बी विरोध केला ना तर घाबरू नकोस, मी आहे तुझ्या साथीला. आता निरीला सुद्धा तिळगुळ देतात आणि म्हणतात, तिळगुळ घे आणि गोड बोल. आणि त्यांच्या गळ्यातली साखळी सुद्धा काढून देतात आणि म्हणतात, तुमच्या लग्नात आशीर्वाद द्यायला नव्हते ना मी, हे घे. निरी म्हणते, नको नको मावशी, मला हे सगळं नकोय. पण आता लगेच सुरेखा मावशी म्हणतात, अगं घे ग, माझा आशीर्वाद आहे असं समज, आणि कोणाला घाबरू नकोस, प्रेम केलंय तू, गुन्हा केलेला नाहीये, आणि अशी घाबरत राहिलीस ना तर माझ्यासारखी गत व्हायची तुझी, ताठ मानेनं जग, घाबरू नकोस हं. आता तिच्या गालावरनं वगैरे हात फिरवतात त्या आणि मग म्हणतात, अगं बया बया, माझी लाडकी सून राहिलीस की. संग्रामला वाटतं त्याची आई आता त्याला तिळगुळ देईल, पण त्या त्याच्याकडे लक्षच देत नसतात. आता लगेच चित्राला त्या तिळगुळ देतात आणि म्हणतात, अगं चित्रा तिळगुळ घे आणि गोड बोल. आता युवराजला बोलवतात, युवराज कुठे? आणि युवराज आल्यावर त्याच्या गालावरनं वगैरे हात फिरून डोळ्यातून पाणी बिणी काढतात आणि म्हणतात, अरे पोरांनो, मी तुम्हा सगळ्यांसाठी प्रेमानेच करते रे, जसा माझा संग्राम आहे तसेच तुम्ही आहात मला. आता संग्रामला वाटतं आता तरी त्याची आई तिळगुळ देईल, पण त्या देतच नाही. आता त्या युवराजशी इतकं गोड बोलत असतात. युवराज माझ्या लेका, लई सेवा केलीस रे मावशीची, एवढ्या वर्षांनी भेटले मी पण विसरला नाहीस मला, असाच जीव लावत जा रे बाबा मला.
मावशी बी मायच असते रे, म्हणतात ना माय मरो अन मावशी जगो. लावशील ना रे जीव मला असाच. आता त्या पाणी आणतात डोळ्यात. युवराज म्हणतो मला कळत नाहीये, म्हणजे मी ज्यांची सेवा केली ती खरी सुरेखा मावशी का ही काल सरकारवाड्यात आली ती खरी सुरेखा मावशी? तुमच्याशी काय बोलावं तेच कळत नाहीये मला. प्रेमानं माझ्या गालावर हात फिरवणारी माझी मावशी खरी का ही मावशी खरी? आता लगेच त्या रडायला लागतात आणि म्हणतात अरे तुझी मावशी खरीच आहे रे, मला बदलायचं नव्हतं पण मला बदलायला भाग पाडलं तुझ्या आईने. तू नको रे राजा पडूस आमच्यामध्ये, आम्ही आमचं बघून घेऊ, पण तुझ्यावरची माया मी कधीच कमी होऊ देणार नाही. घे राजा तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. त्या त्याच्या तोंडात अगदी तिळगुळ भरवतात. लगेच युवराज नमस्कार करतो, त्यामुळे ते आणखीन भरून येतं त्यांना. पण संग्रामला आता रडायलाच येते की आपली आई आपल्यावर माया करतच नाहीये. आता सुशीलाबाईंना पण राग येतोय की माझ्या पोराला आपलंसं करते ही. आता लगेच ती सुरेखा सुशीला समोर येते आणि म्हणते बघितलंस का तायडे, सगळ्या पोरासनी मी तिळगुळ दिलं पण माझा लेकच माझ्या पाया पडला आणि मीच त्याला संस्कार दिले, ते संस्कार तर बोलणारच ना. आठवतं ना तायडे तुला, तू आजारी असायची नेहमीच, युवराज झाल्यानंतर त्याच्याकडे लक्ष द्यायला तुला वेळच नसायचा, त्यामुळे युवराज माझ्याचकडे असायचा, तो माझ्याच अंगाखांद्यावर खेळून मोठा झालाय, माझेच संस्कार आहेत त्याच्यावर. सुशीलाबाईंना खूप राग येत असतो सुरेखाचा, पण आता युवराजला कळे ना या दोघींच्या मध्ये काय बोलावं. आता सुरेखाबाई मुद्दाम डिवसताय सुशीलाला, आठवतं ना तायडे तुला, काय का आठवण करून देऊ. तर आता इथेच हा रिव्ह्यू त्यांनी पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय या सुरेखा पिंकीला ते धमकवतात की सरकारवाड्यातूनच काय तर बापूसाहेबांच्या आयुष्यातून पण सुशीलाला काढून टाकणार. आता पिंकी युवराजला म्हणते तुम्ही मस्त आयडिया दिलीत मला, या सरकारवाड्यात आता हळदी कुंकू होणार आणि सुरेखा मावशीला कळेल की खरा मान कोणाचा आहे ते. आता ही पिंकीनं या आयडियामुळे तोंडावर पडणार आहे प्रेक्षकांनो, 100% मला असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. आणि प्रेक्षकांनो खास तुमच्यासाठी हे चॅनल काढले, त्यामुळे प्लीज हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.